तसेच आपल्या सोबत आहेत ज्येष्ठ नागरिक माननीय यशवंतजी धाईंजे साहेब, ते देखील आपल्या मनोभावना व्यक्त करत आहेत. सर.
जय भीम. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत. आपणा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा. आणि आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकामध्ये जयंतीचा उत्सव सकाळपासून सुरू आहे. सर्व बौद्ध बांधव या ठिकाणी येऊन दर्शन घेतात आणि आपल्या आयुष्यामध्ये येऊन बाबासाहेबांना उतराई होण्याचा हा एक क्षण असतो, तो आज इथं सुरू आहे. त्याचप्रमाणे आपले मधु जाधव, मनोहर जाधव, RPIचे उपाध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर का इथं आमचं हे जो बाईट घेणारे युवा अध्यक्ष माननीय सचिन जाधव हेही इथं आलेले आहेत. तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली भारत जी राजकीय संस्था आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, यामध्ये सर्वांना सामील होऊन एकजूट निर्माण करावी, हा संदेश मी आज या दिवशी देतोय. जय भीम.